नमस्कार, जय जोहार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या palghar all making या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एक नवीन गावठी गाण्याची शूट व्हिडिओ घेऊन आलो आहोत. मस्त गाणं आहे आणि गाण्याचं नाव आहे सागाचं पान तोडीते. तर या गाण्याचे ओनर आहेत vesu guhe. ते स्वतः आपल्याला या गाण्यामध्ये ॲक्ट करताना दिसणार आहेत. या वेसूदादाची गाणी आहेत ते आपल्या आदिवासी समाजाची संस्कृती टिकवणारी गाणी आहेत. तसेच वेसूदादा पालघर जिल्ह्यातील खूप गाजणारे ॲक्टर आहेत आणि तसेच त्यांची गाणी पण गाजणारी आहेत. तर या गाण्याची शूटिंग कशी झाली ते आपण पुढे पाहूया.
खेचा, फिरवा, पकडा, प- पडा. हा, आता तिच्या जवळ जा, चालत चालत. हिला धक्का मारून हे करायचं आहे आणि याला घेऊन निघून जायचं, समजलं कसं? पहिला असं तिच्या जवळ जा, इथे खेचा आता. नाही, नाही, नाही. इकडायचंय हा, असा. हा, आता जवळ खेचा. पान तोडीते ना पाय बोट जा, हात ठेवा असे, असे राहतील तुम्ही. हात ठेवा असा ना, उच उचल, समजलं? हा, खेचा लगेच, जा, पकडायला अर्चना, पकडा, हे जा. वन ऍक्शन. या फास्ट, या फास्ट. बघा तिला मस्त. हे आता हिला लगेच हो, हात लावा केसांना. इकडे बघ. हा, या असं, या असं मागे मागे या, या या अजून मागे ठोक असं. आणि सरळ हिला बघा. हा, लाजून निघून जा. चला हसा, चला निघून जा. हा बस. त्याच्या खांद्यावरती हात असं डोकं ठेव असा. हा असा बघा, झाला लाज. हात पकड. हा थोडी झोप. हा एकमेकांना बघा मस्त. इथे बघ. ते हात येतो ना मध्ये. हा इथे बघा, हातावर ठेवा. हा असं ते ना तुमचा कुत्रा आला तर हात तुम्ही याला बघायचं. हा फोटो काढायचा आपल्याला. आणि अजून कोण हिरोईन आहे? तू येणार आहे? अं, नाही, अं, सोनाली कुठे आहे? तू या हिरोईन ना तुम्ही मा- मुलींनो त्यांच्या मागे जा पूर्ण. अं, हा एक एक त्याच्यावरती झोपणार आहे. तर अं, कोण रेडी होणार आहे? ज्या हिरोईन असतील तुम्हीच ठरवा. ज्या हिरोईन आहेत चौघी जणी, त्यां- त्यांच्यामधला एक झोपणार आहे तिथे त्याच्यावर. तुम्ही आता या, तुम्ही या.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही हे गाणं बघितलं नसेल तर नक्की बघा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण गाण्याची लिंक दिलेली आहे. गाण्याला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच आपल्या पालघर जिल्ह्यातील यूट्यूब कलाकारांचे सॉन्ग मेकिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.